मित्रांनो, आज मी शूटसाठी आपली गाडी आणली आहे, तर यावर आपण आता शूट करणार आहोत. आपली सुझुकीची आहे Access, तुम्ही बघू शकता. आता याचा सिनेमॅटिक व्हिडिओ याच्या समोर. तर मित्रांनो, आता या गाडीवरचा आपला शूट कंप्लीट झाला आहे, जी सुझुकीची Access आहे. अं, कुलदीपने बरेच शॉट्स घेतले आहेत, मीनं पण काही काही शॉट्स घेतले आहेत, पण कुलदीपनं घेतलेले शॉट्स चांगले आहेत, कारण की त्याच्यामध्ये मी आहो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत आणि शेअर सुझुकीपर्यंत करा, म्हणजे सुझुकीवाल्यांना कमेंट मारली पाहिजे, सुझुकीपर्यंत हे हा व्हिडिओ पोचला पाहिजे. इतका कमेंट करा सुझुकीच्या नावानं, त्यांना टॅग करा, का करता ते करा, पण सुझुकीपर्यंत गोष्ट गेली पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल घंटा आहे तिला नक्कीच दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे पूर्ण नोटिफिकेशन्स आपल्याला लगेच मिळतील. तर भेटू याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत साइन आउट.